विद्यालयाचा अकरा वर्षीय विद्यार्थी मयंक विष्णुकुरा मृत्यूच्या दाढेतून थोडक्यात बचावला आहे. शाळा सुटल्यानंतर घरी जाण्याच्या मार्गावर त्याच्यावर बिबट्याने झडप घातल्याची धक धक्कादायक घटना समोर आली आहे. मयंकने आरडाओरडा केल्याने, त्याच्या मित्राच्या दगडफेकीने आणि आसपासच्या नागरिकांच्या तत्परतेने ही दुर्घटना टळली आहे. मात्र या परिसरात अजूनही भीतीचे वातावरण असल्याचे पाहायला मिळत आहे. मयंक रोजप्रमाणे शाळा सुटल्यावर माळा पाडीपाडा येथे घरी परतत होता. शाळा आणि घर यामधील चार किलोमीटरचे अंतर असून रस्ता जंगल मार्गातून जातो. मयंक घरी जात असताना अचानक बिबट्याने मयंकवर झडप घातली. हल्ला इतका अचानक होता की अ, या मुलाला काही सुचण्या अगोदरच बिबट्याच्या नखांनी मयंकच्या हाताला खोलवर जखमा झाल्या. बिबट्याचे पहिले वार थेट मयंकच्या दप्तरवर बसले, त्यामुळे त्याचा जीव थोडक्यात वाचला. पाठीवर घेतलेल्या या दप्तराने ढाल बनत बिबट्याचा फटका झेलला आणि मुलाला गंभीर इजा टळली. मात्र त्याच्या हातावर नखाचे खोल घाव झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. बिबट्याने अचानक हल्ला केल्याने मयंक आरडाओरडा करू लागला. त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या मुलाने तात्काळ धाडसाने बिबट्यावर दगडफेक केली आणि अ, आवाज ऐकून जवळील नागरिक घटनास्थळी धावत पोहोचले. माणसाची चाहूल लागताच बिबट्या जंगलात पसार झाला. मुलाच्या तत्परता आणि अ, धैर्यामुळे हा मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान अ, स्थानिकांच्या म्हणण्यानुसार मागील काही दिवसापासून बिबट्या परिस परिसरात फिरत असल्याची चर्चा होती. काही गावकऱ्यांनी सोशल मीडियावर देखील अ, व्हिडिओ पोस्ट करून सावधगिरीचा इशारा देखील दिला होता. तरीही मुलांना जंगल मार्गाने शाळेत ये-जा करावी लागत असल्याने भीती वाढत चालली आहे. आता या जखमी मयंकवर विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून हातावरील खोल जखमावर टाके घेण्यात आले आहेत. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी अ, वन विभागाला तातडीने पावले उचलण्याची मागणी केली आहे. शाळा आणि जंगल पट्ट्यात अ, गस्त वाढवावी, विद्यार्थ्यांच्या ये-जा मार्गावर सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तर बिबट्याच्या हल्ल्यातून स्वतःला वाचवत मित्रांसह प्रतिकार करणाऱ्या मयंकच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर मित्रांनो, अशी ही आजची न्यूज होती. तर कृपया करून मित्रांनो, रात्री बेरात्री एकटं जंगलात फिरू नका. धन्यवाद.